Smart Ahmednagar News.
आमचे सहकारी मधुकरजी मोहिते यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सेवादल अहमदनगर जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीस रोजी आमचे सहकारी मधुकरजी मोहिते यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सेवादल अहमदनगर जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. विशाल भैया गायकवाड यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सेवादल शेवगाव शहर अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित राहुल वरे, छबू मंडलिक, युवा नेते ग्रुप मधुकरजी मोहिते, आकाश रोकडे, रोहिदास मस्के, आकाश मरके व युवा नेते गुश शेवगाव व मित्रपरिवार. Vikas Shelar reporter, bureau report, Smart Ahmednagar News.
Smart Ahmednagar News.